हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी पण बिलकुल मजेत आहे. मजेत नाही, माझी तब्येत खूप खराब झाली. बघा, हड्डी वरी आली पूर्ण, कारण खूप व्याप आहे. जॉबवर जायला खूप लांब जावं लागते. एक दहा पंधरा किलोमीटरवर काम आहे, दहा किलोमीटर तर सरळ असेल. तर टाईम पण भेटत नाही. दहा घंटे ड्युटी आहे आणि ड्युटीवर मोबाईल अलाउड आहे असं काही नाही, पण तिथं बसून काही पण म्हणजे नाही का, ब्लॉगवर आपण कुठल्या तरी कंटेंटवर बोलत असतो आणि मग तिथं चार लोक बघणारे वेगळं समजतात, त्यामुळं तिथं नाही बोलावं वाटत. तर आत्ता जस्ट घरी आले, जेवण बाहेरच केलं, विकत घेतलं. आता उद्याच्याला गॅस वगैरे आणणार आहे. फॅन पण आणला नाही अजून, तोपर्यंत सोसायटीमधला फॅन आणला आहे. तर इथं रेंज येईना म्हणून बाहेर उभारले होते, तर लगेच व्हिडिओ स्टार्ट केला. आता जाते रूममध्ये. हे बघा, पॉश रूम आहे माझी, एकदम मस्त. हे बघू शकता, एवढ्या मोठ्या रूममध्ये एकटीच करमना झाले. मला असं वाटायला बाळांना, माझ्या पोरांना इथं आणलं तर भारी होईल म्हणून. फॅन इथं सोसायटीमधला उचलून आणला हे बघा. तोपर्यंत उद्याच्याला नवीन घ्यायचं आहे. आता इथं बसून बोलते. तर मग एक पोस्ट अपलोड केली होती मी. ती पोस्ट डी पीला पण एक फोटो लावला होता आणि पोस्ट पण अपलोड केली, त्याच्यावर जे जेंट्सचा फोटो होता. तर एका लेडीजनं मला कमेंट केली, शिव्या पण दिल्या त्याच्यामध्ये. पण तू जे समजायलीस ना ते चुकीचं समजायलीस, तसं काही नाही आहे. तो जो माणूस आहे ना, तिथं माझी मैत्रीण होती आणि तो होता. तर मैत्रिणीचा फोटो मी कलर केला आणि त्याचा टाकला. त्याचं कारण असं आहे की तिला त्यांनी खूप त्रास दिलेला आहे आणि फ्रॉडपणा केला त्याच्यासोबत, त्यामुळे मी तो तसं फोटो टाकून दिलता. त्याच्या संदर्भात मला बोल म्हणते ती यूट्यूबला की खूप म्हणजे चुकीचं केलं ना त्या त्याच्यासोबत. तर मी ठीक आहे नको म्हणते, मला कोणाच्या फंद्यात पडायचं नाही. मी तीनदा टाकला आणि तीनदा डिलीट केला, कारण भेदभेद टाकला आणि भेदभेद डिलीट केला. तर तुम्हाला वाटतंय ना ते समजू नका. तर माझ्या मैत्रीण आहे, तुमच्या बाजूला होती ती, पण मला तिला दाखवायचं नव्हतं आणि त्याला दाखवायचं होतं आणि तिच्या नावाने व्हिडिओ मला ते न काढायला सांगितले होते, त्यामुळे मी काढणार होते. तर माझ्या मैत्रिणीचं नाव आहे माझ्या मैत्रिणीचं नाव आहे सुकांता. सुकांता नाव आहे तिचं. म्हणजे तिच्याबद्दल माहिती मला द्यायचीच आहे यूट्यूबला, पण मला नको वाटते. आधीच तर पहिलंच मला लई प्रॉब्लेम आहेत भरपूर, त्यामुळं मी नको म्हणलं तिला. पण तिनं लई फोर्स केल्यामुळं मी तसं ते फोटोला कलर केला तिच्या, आणि तिने सांगितलं होतं मला कलर करायला, आणि मग तो फोटो पोस्ट अपलोड केली. आणि तुम्ही मला मूर्ख बाई, असली बाई, तसली बाई म्हणून शिव्या देताय. आणि तो हरामखोर माणूस मला पण काही पण बोलला ना, कमेंट पण बेकार बेकार त्यानं केलेलं आहे. म्हणून मी त्याचा फोटो म्हणलं पाठवून दे, मी त्याला दाखवते काय असते ती. नीच हरामी आहे तो, जो फोटो टाकला होता तो. त्याच्या बाऱ्यात जर सांगितलं तर खूप मोठी कहाणी आहे, पण मला आता सध्याच बोलायचं नाही. वेळ आल्यानंतर नक्कीच बोलणार आहे मी.
हा झाला तो विषय. तर आज मला दिवसभर झोप लागते, डिप्रेशनच्या गोळ्या खाल्ल्यात मी, मला नुसती झोप लागायली कामावर. असं वाटत होतं की घुमटून झोपावं आणि हिथं आलं संध्याकाळी की झोप येत. आता गोळ्या घेणारच आहे, चला तुम्हाला बोलत बोलत गोळ्या घेते. अनुष्काचा फोन आला होता गावाकडून, मम्मी तुला लई बघू वाटायला, केव्हा येणार आहेस बाळा? म्हणलं आताच कामाला लागले पिल्लू, कसं येऊ मी सांग म्हणलं. तर मम्मी ये की ग, तुला लई बघू वाटायलंय असं म्हणते लेकरू माझं. लई माझे लेकरं गुणाचे. आता पुढच्या महिन्यातच जा जाणार. आता हे तर तीन तारीख आहे, पुढच्या आज महिन्याला मी गावाकडे जाणार, कारण लेकरांना पण आपल्या कोण वेळ देणार आहे आपल्याशी, त्यामुळं जाणं हे जाणं आहे. हाय काही नाही करायची पुढच्या महिन्यात. बाहेरचं जेवण करून काय पोट बी भरायला झालंय, काहीच नाही. दाखवते किती गोळ्या आहेत ते. केसाची तर फार वाट लागली. हे बघा, तीन गोळ्या खाते हे ना नुसती मला मी सुंद होऊन जाते हे ना, मला लई झोप येते ह्या गोळ्यानं, ह्या डिप्रेशनच्या गोळ्या आहेत. म्हणजे ज्यांच्यामुळे डिप्रेशन आले मला त्यांना कधीच देव माफ करणार नाही. सडून पडून किडे पडून मरतील एक एक जण. दार लावते, झोपायचा टाइम झालाय. आता सगळ्याचं म्हणणं ही कुठं टिकत नाही, ही कुठं काम करीत नाही. मला हवंच नाही कुठं काम, कुठं नाही टिकायची. मला सांगा, मी आंबेजोगाईला कामाला होते पियुषन हॉटेलला, तिथल्याच मॅडमने मला मेसेज केले आणि परत बोलवलंय पण तिकडं जॉबला जिथून मला काढलं. मग मला काय म्हणायचं, ह्या लोकांना एवढं वाटते तर आधीच कशाला काढायचं, आधीच कशाला कुणाचं मन दुखवायचं. आता मी कुठंतरी करायला लागले तर आता बोलवायला लागले.
मला पगार बी एवढं जास्त नाही, पण मी म्हणलं उन्हाळा दिवस कसा काढावा, लेकरांना खायला प्यायला चांगलं वंगलं लागलं तर कशानं आणावा. पैसा नसल्यावर कुणी टायमाला दहा पाच रुपये आपल्याला देत नाही. सगळी जिम्मेदारी माझ्यावर आहे. मी कुणाकडे जास्त अपेक्षा करू शकत नाही, कारण ह्या जगात कुणी कुणाचं नाही आहे. मला कुणावरच अपेक्षा नाही आणि मला माहिती माझी कुणी मदत करणार नाही आणि उलटं माझंच घेतील. मी गरीब आहे किंवा माझ्याकडं काही नसताना माझंच मागतील, त्यांना नाही दिलं की त्यांना राग येतात. आता एका माणसाला मी पैसे उसने दिले तर त्यानं भांडणं केले, शिवीगाळ केली मला माझे पैसे घेऊन गोड बोलून. पुन्हा असेच दुसरे कुणी मागतात, माझ्याकडे थोडेफार पैसे आले की कुणी मागते मला ओळखीचे माणसं, आणि जर पैसे का नाही दिले मी त्यांना की त्यांना लगेच राग येते, बोलणं भाषण बंद करतात, मुदाम आडवं चालणार, टॉर्चर करणार, हे असे करायला लागलेत लोक. त्यामुळं मला कोणाच्या नादी लागायचं नाही, कोणाला रुपया द्यायचा नाही आणि घ्यायचा बी नाही कोणाचा. माझं माझं जे आहे ना ते मी चलवण, काही गरज नाही मला कोणाची. चला, चॅनलला कोण नवीन असाल ना तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. मला अशी झोप येली ना दिवसभर बी डोळे नुसते तारवटले. कसं कसं दिवस काढलाय आजचा माझे मला माहिती आहे. ह्या गोळ्याचा असर आहे तोपर्यंत मला अशीच झोप लागणार बेकार. आता लेकरांना बोलायचे पण बोलूच वाटेना. आता झोपायचं डायरेक्ट, सकाळी उठवायचं लवकर, कामाला जायचं. इथून लांबच्या लांब आहे काम. एवढी मोठी रूम घेऊन ठेवली आहे. हे बघा इकडं फॅन बिन. हे एकटं जीवन जगणं फार अवघड आहे. एकट्या बाईनं बाहेर गेली तर निघून गेली म्हणतात लोक. काय म्हणतात, निघून गेली, पण ती विचार करत नाही वा आपल्याला पण तिच्यासारखी आई बहीण आहे. जेव्हा त्यांच्या आईवर बहिणीवर हा टाईम येईल ना तेव्हा त्यांच्या तोंडात दात राहण्या राहत नाही बोलाय. त्या गोष्टीची जाणीव होती. आणि ज्यांना त्या गोष्टीची जाणीव नाही, ज्या बहिणीचं चांगलं आहे ते काही म्हणत राहतात आमच्यासारख्या लेडीजला. आता आम्हाला नवऱ्यानं सोडून दिले, आम्हाला मागं पुढं बघणारं कोणी नाही. जाऊ दे, माझंच का नशीब असं होतं, माझ्या नशिबाला आले नवरा सोडून राहायचं, जगदुनिया असली निघाली बेकार. काय सांगावं तुम्हाला, लई अवघड आहे जिंदगी, झंड झाली माझी तर. केस सध्या माझे एक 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 चाललेत, काय राहील नाही केसामध्ये, नुसते खुंडरे झालेत केस. वाढाना सध्या मी तीनदा कापलेत तरी. मला बी काहीच वापरायचं नाही, जेवढे राहते तेवढे राहते. जाऊ दे, आता काय, आता संपत आलेलं आहे आपलं, त्यामुळे असंच होणार. तर चला भेटत राहू. Good night. Good morning friend, <clears throat> good morning friend, स्वागत आहे तुमचं माझ्या या आत्ताच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आता आवरले, ड्युटीला जायचं आहे. तर सकाळ सकाळी बघा, त्या दिवशी पटांगण दिसत नव्हतं रूम पुढलं, आता बघा हे बघू शकता. हे बघा एवढं पटांगण आहे, कपडे वाळू घालायला जागा पण आहे. आणि पाठीमागून बघा असे हे रूम माझी. अंधारात काही दिसत नव्हतं, आता बघा केवढं दिसतंय. काहीच पसारा नाही आहे, आणायचं पसारा सध्या मेस लावलेली, त्यामुळं काहीच नाही. बाहेर जेवण करायला लागले. बाहेरच्या जेवणानं एवढं पोट पण भरत नाही आहे. त्या ताईला मला अजून एकदा सांगायचं, तिने मला शिव्या दिल्यात कमेंटमध्ये. तो एका जेंट्सचा फोटो टाकला होता आणि ती तिचं म्हणणं की त्या जेंट्ससोबत माझा फोटो आहे, पण तो माझा नाही फोटो, माझ्या मैत्रिणीचा फोटो आहे तो. काही गोष्टी आहेत, तिचं काही म्हणणं आहे की मी त्या माणसाबद्दल यूट्यूबला थोडं काही बोलावं, त्यामुळं फोटो शेअर कर असं सांगितलं होतं, त्यामुळं मग हा फोटो शेअर केला होता. पण तुम्ही मला माझीच बदनामी करायलात म्हणून मी तो फोटो उडवला आहे. तर बघू शकता आवरलेला आहे आणि आता निघते ड्युटीला. पर्स वगैरे रेडी, डब्बा वगैरे तर काही नाही आहे. सातची आठची ड्युटी, आज जरा उशीरच झाला आहे. एकतर इथून लांब चलत जावं लागते, ॲटो भेटत नाही लवकर, काही नाही. आणि त्या डिप्रेशनच्या गोळ्या खाल्ल्यामुळं खूप त्रास होतोय मला. पोरांची खूप आठवण येते, लेकरं ये ये म्हणतात गावाकडं. आता गावाकडं जाऊस तर त्यांना सुट्ट्या लागत्याल. खूप प्रॉब्लेम्स आहेत माझ्या आयुष्यामध्ये. हे बघा, लक्ष्म्याचा खेळ पण ठेवलेला आहे बघा.